नमस्कार. सर्व जालना जिल्ह्यातील बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघातील सर्व शेतकरी बांधव, सर्व नागरिकांना नम्रपणे विनंती आहे की पुढच्या 3 तास ढगफुटी आणि अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्याने दाखवली, तरी सर्व शेतकऱ्यांनी पहिली काळजी घेतली पाहिजे. नदी, वडे शेजारी जी जनावरं बांधलेली असतील, जी काही घरं असतील, त्याच्या बाबतीत स्वतःची काळजी स्वतः घेतली पाहिजे, ही नम्रपणे विनंती. प्रशासन जे काही सांगतंय ते पूर्णपणे आपण अलर्ट असलं पाहिजे, कारण की प्रशासनाला, सरकारला सर्व माझ्या शेतकरी बांधवांची, नागरिकांची काळजी नम्रपणे सांगतो की येणाऱ्या 3 तासामध्ये जास्तीचा पाऊस होण्याची शक्यता आहे, म्हणून सर्वांनी अलर्ट राहावा ही नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद.